श्रावणातील सत्यनारायणाची पूजा श्रावणातल्या शेवटच्या गुरुवारी आमच्याकडे होती. त्यासाठी रोहितने आदल्या दिवशीच केळीचे खांब चौरंगाच्या चारही बाजूला लावून घेतले आणि खाली त्यात वाटीमध्ये पाणी घातले, म्हणजे ते खांब टवटवीत राहतील. पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून मी देवपूजा केली आणि सगळी देवाची लागणारी भांडी घासून घेतली आणि आणि नंतर जेवणाच्या तयारीला लागले. आणि रोहितने तोपर्यंत सगळं घर स्वच्छ करून पूजेच्या तयारीला सुरुवात केली. पहिला प्रसादाचा सव्वा किलोचा शिरा बनवला, नंतर बटाट्याची पिवळी भाजी, चवळीची भाजी, डाळ भात, पुऱ्या, पंचामृत हे सगळे तयार करून ठेवले आणि नैवेद्यासाठी थोडंसं पुरणही तयार केलं होतं. मुलांना तयार केलं, मी तयार झाले. पण प्रश्न होता की आम्ही दोघे पूजेला बसल्यावरती काही सामान लागले तर किचनमधून आणून कोण देणार. पण देवाच्या कृपेने आमच्या शेजारच्या आल्या आणि एक आमचे चांगले मित्र परिवार सकाळीच पूजेसाठी आले आणि आम्हाला मोठा आधार मिळाला. मधला वार असल्यामुळे सगळ्यांचे ऑफिस होते आणि रोहितने पण खास पूजेसाठी सुट्टी घेतली होती. इथले मराठी गुरुजी अवेलेबल नव्हते, त्यांची पुढच्या महिन्याच्या पण सगळ्या तारखा बुक होत्या, म्हणून आम्ही भारतामधून ऑनलाईन गुरुजींकडून पूजा करून घेतली. ज्यांनी आमची पहिल्या वेळेस सत्यनारायणाची पूजा केली होती हे तेच गुरुजी आहेत. परिमल्हार पण पूजेला चांगले बसले होते, जास्त काही त्यांनी त्रास दिला नाही.
पुरुषोत्तमाय नमः, अधोक्ष जयाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, ओम श्री कृष्णाय नमः. प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम करा, अनुलोम विलोम करायचा. ओम प्रणवस्य ब्रह्मर्षिः परमात्मा देवता देवी करोमि.
आणि पूजा झाल्यावर नैवेद्य दाखवून मग सगळे जेवले आणि रात्री इथे जवळ राहणाऱ्या साधारण वीस लोकांना बोलावले होते. दुपारच्या उरलेल्या वेळेमध्ये वीस लोकांचे जेवण बनवून घेतले. संध्याकाळच्या जेवणाचा मेनू सगळा सेमच होता आणि फक्त त्याच्यात ॲडिशन मी कोबीच्या वड्या आदल्या दिवशी बनवून ठेवल्या होत्या त्या होत्या. आणि सगळ्यांना सगळं जेवण आवडलं. सगळेजण आले होते. आमच्यासमोर जे नेपाळी राहतात ते पण आले होते. सकाळी जेवण बनवण्यासाठी जराही ताकद नव्हती, पण सगळं बळ देवाने दिलं आणि हे सगळं छान घडवून आणलं. आलेल्या सगळ्या सुवासिनींना भारतामधून मम्मीकडून बटवे मागून घेतले होते, सो ते त्यांना वाण म्हणून दिले. स्वामींच्या कृपेने सगळी पूजा निर्विघ्नपणे पार पडली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.